छत्रपती संभाजी महाराजांबद्दलच आहे की ज्या पद्धतीने छत्रपती संभाजींचा अंत झाला, म्हणजे एकंदरीत आपण त्याला एक्सप्लेन सुद्धा करू शकत नाही. आणि त्यानंतर औरंगजेब किंवा त्याचं जे एकंदरीत शासन होतं किती क्रूर होतं, ते क्रूरपणा समोर आला लोकांचा, असं नेमकं इतिहास सांगतो. छत्रपती संभाजी महाराजांचा जो अंत दाखवण्यात आला किंवा अंत आम्ही जे वाचलाही आहे, पिक्चर एक मूवी म्हणून ठीक आहे, तो एक पार्ट त्यांनी दाखवला, मात्र अंत आम्ही असाच वाचला आहे की त्यांचे नख काढण्यात आले, पायाचे, हाताचे जीभ छाटण्यात आली. हा इस्लामिक कल्चर त्यावेळेस होता का? अशा पद्धतीने कोणाला ठार मारण्याचं इस्लाम सांगते का?
आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे जेव्हा युद्धाच्या आधी काही सूचना द्यायचे, माझा लेख आहे याच्यावर, बदरचे युद्ध कसं झालं ते, त्याच्यावर ज्या 8-10 सूचना होत्या संदर्भासहित दिलेल्या आहेत की आपले आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे सैनिकांना सांगायचे की भिक्खूवर हात उचलू नका, म्हणजे जे गुहेमध्ये ध्यानस्थ आहे विहारामध्ये किंवा कुठं असं भिक्खू लोक आहेत त्यांच्यावर हात उगारू नका, महिलांवर हात उगारू नका, रुग्णावर जे बिमार आहेत त्यांच्यावर हात उगारू नका, पुन्हा जे आहे ते लहान मुलं त्यांच्यावर हात उगारू नका, निशस्त्रांवर हात उगारू नका, आणि महत्वाचं म्हणजे की प्रेताचे तुकडे करू नका, प्रेताची अवमानना करू नका. म्हणजे मुसला करत होते प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे जे शत्रू आहेत ते काय करत होते त्या काळात, अज्ञान काळात, असं ते हे भाला आहे ना, भाला असा टोचत होते प्रेतामध्ये, शत्रूला मारायचे आणि त्याचं प्रेत असं त्या भाल्यामध्ये टोचायचे आणि वर करून असे जे आहे ते त्याचा मुसला म्हणतात त्याला ते, तर मुसला करू नका, प्रेताची विटंबना करू नका. म्हणजे त्यावेळी प्रेषितांचे शत्रू नंबर 1 यहुदी होते, ते जे वर्णवादी यहुदी होते, ते एका यहुदियात प्रेत यात्रा सुरू होती, ती चालली होती. प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आदराने उभं राहिले, त्यांच्या सहकार्याने सांगितले हा तर यहुदी होता. प्रेषितांनी सांगितलं काय तो माणूस नव्हता? सुवर्ण अक्षराने लिहिल्या जोगं वाक्य आहे ते, काय तो माणूस नव्हता. म्हणजे प्रेतांचा एवढा आदर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी सांगितलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कृतीतून तो दाखवला की अफजल खानासारखा शत्रू जे आहे त्याला प्रतापगडावर त्याची कबर बांधून त्या दिवाबत्तीची जी आहे ती योजना केली. तर हे जे आहे राजकीय वैर वगैरे ही गोष्ट वेगळी, परंतु प्रेताची विटंबना कोणी करत असेल, कोणत्या जाती धर्माचा असो, म्हणजे बरेचसे लोक म्हणतात की औरंगजेबाने नाही केली, इतरांनी केली वगैरे, काय तो भाग वेगळा. म्हणजे याच्यावर काय नाव त्याचं, पाटील, संग्राम पाटील यांचे व्हिडिओ आहेत, ते मी सांगितलं तर आणखीन पुन्हा वाद सुरू राहील की ते हात कापायची शिक्षा आणि ते नाक कापायची शिक्षा, कान कापायची, जीभ कापायची शिक्षा कोण सांगते, कुठं आहे वगैरे, कोणत्या लोकांनी केलं, हा एक वेगळा भाग आहे. परंतु कोणी करो, औरंगजेबाने केलं असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो की शत्रूच्या प्रेतांची अशा प्रकारचे विटंबना ही इस्लाम विरोधी आहे. पहिली गोष्ट म्हणजे बादशाहतच विरोधी आहे, इस्लाम विरोधी आहे. बादशाह हा प्रकारच इस्लाम विरोधी आहे. लोकनिवडीतून जे आहे ते येत असतो खलिफा, तो काय असं याच्यानंतर हा पोरगा आणि त्याच्यानंतर हा पोरगा, अशी घराणेशाही इस्लामला मान्यच नाही. ही जी इमाम हुसैन यांनी मोहर्रम जे साजरा करतात काही लोक, ते का करतात? कारण इमाम हुसैन यांचं म्हणणं होतं की हे जे आदरणीय माविया यांचा नंतर यझीद हा जो राजपुत्र झाला हे इस्लाम विरोधी आहे. हे असं प्रिन्स बनवता येत नाही, युवराज बनवता येत नाही इस्लामला, राजेशाही नाहीच इस्लाममध्ये. हे इथूनच आमचा विरोध आहे. ते तर नोंदरीची गोष्ट आहे. सगळे जगातले सगळे बादशाह हे इस्लाम विरोधी होते, आमचं स्पष्ट म्हणणं आहे.